नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. आपण बघा, एक जाहिरात बऱ्याच दिवसापासून प्रसिद्ध झालेली आहे. ती जाहिरात म्हणजे कोणती आहे तर लक्षात ठेवा, समाज कल्याण विभागामध्ये प्रसिद्ध झालेली जाहिरात आहे. ठीक आहे, चला सगळ्यांनी या ठिकाणी आपल्या सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे. माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि लाईकचं बटन एकदा क्लिअरली या ठिकाणी हे करून घ्यायचं आहे. लाईक करणं म्हणजे काय असतं की तुमच्याकडं व्हिडिओ तो सेव्ह राहणार आहे, पुन्हा सुद्धा तुमच्याकडे तो राहणार आहे. चला आपल्या सगळ्या फ्रेंड्सला पटपट पटपट लिंक शेअर करायची, आपल्या सगळ्या ग्रुपवरती लिंक शेअर करायची आहे. आजची ही जी काही जाहिरात आहे, जाहिरात येऊन जवळपास 2-3 महिने उलटलेले आहेत, तरीही फॉर्म भरण्याची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. याचं कारण आहे, आतापर्यंत जर बघितलं तर जवळपास 4 ते 5 वेळा याची डेट जी आहे ती एक्सटेंड करण्यात आलेली आहे. ती समाज कल्याण विभागामधील भरती प्रक्रिया आहे. ही तुम्हाला या ठिकाणी माहिती का देतोय तर याच्यामध्ये आपण महिलांसाठी खास करून एक संधी ती आपल्याला पाहायला मिळते, ती म्हणजे याच्यामधील एक महत्वाचं पद आहे. ठीक आहे, तर आपल्या सगळ्या फ्रेंड्सला पटकन लिंक शेअर करायची आहे. त्या पदाच्या संदर्भामध्ये आजच्या सेशनच्या आता सगळ्यात अगोदर डेट काय, लास्ट डेट तुम्हाला सांगणार आहे, कारण लास्ट डेट आहे लक्षात ठेवा 31 डिसेंबर. ठीक आहे, 31 डिसेंबर ही फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त माता भगिनींनी आणि तुमचे अजून कोणी मित्र असतील, मैत्रिणी असतील, सगळ्यांनी काय करायचंय, फॉर्म भरायचा आहे. लक्षात घ्या, 5 वेळा डेट एक्सटेंड झालेली आहे. याचं कारण असं असतं बऱ्याच वेळा की ज्या प्रमाणामध्ये फॉर्म यायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये फॉर्म आलेले नसल्या कारणानं ही डेट पुन्हा पुन्हा एक्सटेंड केली गेलेली असू शकते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय करू शकता तर यासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता परीक्षेचं आयोजन कोण करणार, अभ्यासक्रम काय असणार आहे, जागांचा तपशील काय आहे आणि ओव्हरऑल माहिती या माध्यमातून तुम्हाला मी देणार आहे. ठीक आहे, 520 जागांची जाहिरात anganwadi supervisor ची सुद्धा ती लवकरच येणार आहे, त्याची सुद्धा तुम्हाला तयारी चांगल्या पद्धतीने करायची आहे. त्याच्यामध्ये सरळ सेवेच्या अर्ध्या जागा असतील आणि त्याचबरोबरीनं या ठिकाणी अंतर्गत भरतीच्या माध्यमातून अर्ध्या जागा भरल्या जाणार आहेत. चालेल, चला मग या ठिकाणी 31 डिसेंबर ही फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. जास्तीत जास्त माता भगिनींनी काय करायचंय, फॉर्म भरायचा आहे. आपल्या सगळ्या फ्रेंड्सला, आपल्या सगळ्या ग्रुपवरती सगळीकडे ही माहिती पोहोचवायची आहे. ठीक आहे, चला मग आता तुम्हाला याच्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती देतो. आपण बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे, समाज कल्याण विभागाची स्वतंत्र बॅच आहे. 999 रुपयाची फीज असणार आहे आणि अभ्यासाला वेळ मिळणार आहे. लक्षात ठेवा, ऑक्टोबर मध्ये जाहिरात आलेली होती, फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता बाकीच्या जर बघितलं तर साधारणतः 3-3 महिन्यांनी परीक्षा होत आहेत. ठीक आहे, 3 महिन्यांनी इथून पुढे सुद्धा तुमच्याकडं या ठिकाणी हा जवळपास कमीत कमी तुम्हाला इथं 70 दिवस या ठिकाणी 75 दिवस तुम्हाला मिळणार आहेत. कमीत कमी 75 दिवस इथून पुढे जरी तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली तर ती डेफिनेटली मिळणार आहेत. सो तुम्ही ही तयारी करू शकता. हा फॉर्म भरायचा आहे, फॉर्म तर भरायचाच आहे. फॉर्म प्रत्येक माता भगिनीनं फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला कोणता फॉर्म भरायचा आहे ते सांगून देतो. ठीक आहे, एकूण समाज कल्याण विभागामध्ये ज्या काही भरती प्रक्रिया राबवली जात आहे याच्यामध्ये या ठिकाणी वर्ग 3 ची पद आहेत. कोणते कोणते आहेत? वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, त्याच्यानंतर गृहपाल आहे. आता गृहपाल किंवा अधीक्षक, त्याच्यामध्ये महिला आणि सर्वसाधारण ही दोन्ही प्रकारची या ठिकाणी पद तुम्हाला पाहायला मिळतात. गृहपाल किंवा अधीक्षक, वार्डन याला म्हणतात, ती महिला आहे आणि गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण. आता इथं जर बघितलं फक्त महिलांसाठीची ही या ठिकाणी पोस्ट आहे, याच्या 92 जागा आहेत. आणि गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण याच्यामध्ये सुद्धा काही जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. म्हणजे दोन्ही जागेवरती तुम्हाला फॉर्म भरता येईल. इथं तर या ठिकाणी फक्त महिला आहेत आणि इथं महिलासह पुरुषांना सुद्धा संधी दिलेली आहे. बाकी सगळे 7 प्रकारच्या जागा आहेत. बघा या ठिकाणी उच्च श्रेणी लघुलेखक आहे, सगळ्यांना फॉर्म भरता येतोय. गृहपाल अधीक्षक महिला, फक्त महिलांना फॉर्म भरता येणारी ही पोस्ट आहे. आणि गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, इथं महिलांना सुद्धा फॉर्म भरता येतो आणि पुरुषांना सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. अशा स्वरूपाची ही पोस्ट आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, इथं सगळ्यांना फॉर्म भरता येणार आहे. निम्न श्रेणी लघुलेखक असेल, समाज कल्याण निरीक्षक असेल आणि लघु टंक लेखक असेल, सगळ्यांनाच महिलांना आणि पुरुषांना सर्वांना फॉर्म भरता येण्यासारख्या पोस्ट आहेत. पण ही गृहपाल नावाची जी पोस्ट आहे, अधीक्षक नावाची जी पोस्ट आहे, ती फक्त आणि फक्त महिलांसाठी राखीव असल्या कारणानं जास्तीत जास्त या ठिकाणी महिलांनी काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. आता याच्यासाठी क्रायटेरिया काय, एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे? फॉर्म भरण्याची लास्ट डेट लक्षात ठेवा, 31 डिसेंबर आहे. 31 डिसेंबर आहे. जास्तीत जास्त महिलांनी फॉर्म भरायचा आहे, ही तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. ठीक आहे, 12वी बेसिसवर वॅकन्सी आहे का? या तरी नाही येत, आल्यानंतर तुम्हाला लवकरच कळवलं जाईल. ठीक आहे, टायपिंग जर बघितलं तर इथं लघुलेखक यासाठी असेल, इथं उच्च श्रेणी लघुलेखक साठी असेल आणि लघु टंक लेखक साठी सुद्धा टायपिंग लागणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं, टायपिंगसाठी ज्यांना टायपिंग आहे, टायपिंग ज्यांच्या झालेले असेल ते सगळेच पोस्टसाठी अप्लाय करू शकतात, हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचं आहे. आणि सगळ्या पदासाठी अभ्यासक्रम जो आहे तो सर्वांना समानच असणार आहे. ठीक आहे, अभ्यासक्रम काय आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. ऑल maharashtra मध्ये 92 फक्त गृहपाल अधीक्षक महिला यासाठीच्या एकूण किती तरी 92 जागा तुम्हाला पाहायला मिळतात. आता इतर पदांसाठी जर बघितलं तर जागांचा तपशील पाहत असताना, ठीक आहे, बघा इतर पदांसाठीचा जागांचा तपशील पाहायचं म्हटलं तर तो कशा पद्धतीनं घालून दिला गेलेला आहे. चला, इथं गृहपाल दोन्ही महत्वाच्या पोस्ट आहेत बरं का, दोन्हीही महत्वाच्या पोस्ट आहेत, अत्यंत महत्वाच्या पोस्ट आहेत ज्या पदासाठी तुम्ही तयारी करतायत. बघा, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक एकूण किती ते याच्यासाठी 5 पदे आहेत. ठीक आहे, 5 पद इथं आहेत. त्याच्यानंतर जर बघितलं समाज कल्याण निरीक्षक इथं 39 पदांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल गृहपाल अधीक्षक महिलासाठी इथं 92 आहेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. त्याच्यानंतर या ठिकाणी सर्वसाधारण गृहपाल अधीक्षकसाठी इथं 61 पोस्ट आहेत. बघा, इथं तुम्हाला या 2 पदासाठी जरी तुम्ही अप्लाय केलं तर मोठी जाहिरात एकंदरीत तुमच्यासाठी आहे. 92 आणि 61 बघा बरं किती होतात. तर या ठिकाणी मोठी जाहिरात आहे, हे प्रामुख्यानं लक्षात ठेवायचं. या 2 पदासाठी तुम्ही महिला अप्लाय करू शकता. ठीक आहे, अप्लाय करायचंय. आणि या ठिकाणी निम्न श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक जर बघितलं तर इथं 10 जागा आहेत, ज्यांची टायपिंग झाली ते अप्लाय करू शकतात. आणि दुसरं आहे लक्षात ठेवायचं निम्न श्रेणी लघुलेखक, इथं फक्त या ठिकाणी 3 आहेत. आणि टंकलेखक साठी जर बघितल्या तर इथं 9 जागा आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरू शकता? या 2 आहेत, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे आणि समाज कल्याण निरीक्षक आहे. या सगळ्या पदांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. ठीक आहे, यस. आता कॉम्प्युटर किंवा समकक्ष एखादी या ठिकाणी काय तुमच्या कोणत्या ना कोणत्या गव्हर्नमेंट ऑथोराइज कॉम्प्युटर कोर्स झालेला पाहिजे. दहावीला जरी तुमचं IT असेल तरी तुम्हाला या ठिकाणी इथं फॉर्म भरता येऊ शकतो. ठीक आहे, चला इथं या ठिकाणी गृहपाल अधीक्षक राखीव या ठिकाणी 92 जागा पूर्णपणे महिलांसाठी आहेत, त्या पूर्णपणे महिलांसाठी आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या याच्यानुसार समांतर आरक्षणाची तरतूद केली गेलेली आहे, प्रत्येक पोस्टसाठी या ठिकाणी दिलेलं आहे, बरोबर. याच्यामध्ये ओपन सर्वसाधारणसाठी 64 या ठिकाणी पाहायला मिळतात ओपन साठी जागा, बरोबर. त्याच्यानंतर जर बघितलं खेळाडूसाठी 3 जागा, त्याच्यानंतर माजी सैनिकासाठी 12 जागा आहेत एकूण बरं का ओव्हरऑल कॅटेगरीच्या बाबतीमध्ये. आणि या ठिकाणी अंशकालीनसाठी 9 जागा आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी भूकंपग्रस्तासाठी 1 जागा आहे आणि प्रकल्पग्रस्तासाठी 3 जागा, अशा पद्धतीने या ठिकाणी जागांचा तपशील आहे. आता कॅटेगरी वाईज जर बघायचं म्हटलं, अनुसूचित जाती म्हणजे या ठिकाणी SC साठी 8 जागा आहेत, अनुसूचित जमाती म्हणजे ST साठी एकूण या ठिकाणी 6 जागा आहेत, बरोबर. हे तुम्हाला तपशील व्यवस्थित पद्धतीने काय करायचंय लक्षात ठेवायचंय. गृहपालची एक्झाम कधी होईल लवकरच त्याचा अपडेट देतो, ठीक आहे. हा 92 जागाचा तपशील. आणि पुढे या ठिकाणी जर बघितलं तर महिलांसाठी एकूण इथं किती पाहायला मिळतात रे, तर 19 जागा आहेत बघा. महिलांसाठी एकूण 19, म्हणजे सर्वसाधारण मध्ये सुद्धा महिलांना एकूण 19 जागा राखीव ठेवल्या गेलेल्या आहेत. म्हणजे 92 आणि 19 फक्त महिलांसाठी राखीव आहेत गृहपाल पदामधल्या, ठीक आहे. तुम्ही निश्चितपणे फॉर्म भरा. आता इथं बघा परीक्षेचं आयोजन कोण करणार आहे, परीक्षेचं आयोजन कोण करणार आहे, तर आयोजन करणार आहे ते TCS. TCS च्या माध्यमातून या परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे. लक्षात घ्या, महिलांसाठी अत्यंत महत्वाची पोस्ट आहे आणि जर थोडा जोर लावला तर निश्चितपणे तुमचं सिलेक्शन होऊ शकणार आहे. ठीक आहे, निश्चितपणे थोडा जोर लावायचा आहे. अभ्यासक्रम खूप काही वेगळा आहे अशातला काही भाग नाही. आपण या ठिकाणी त्याला परफेक्ट पद्धतीने बॅचच्या माध्यमातून कव्हर करून घेतलेलं आहे. जॉईन करून घ्यायचं आणि बॅचची फीस काही खूप जास्त असा सुद्धा प्रकार नाहीये. 999 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी तर उपलब्ध करून देण्यात आलेली ही बॅच आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त महिलांनी फॉर्म भरा, अजूनही डेट गेलेली नाही. आज किती आहे तर 26, म्हणजे अजून 4-5 दिवस निवांत वेळ आहे. 100% फॉर्म भरायचा आहे. वेगळे डॉक्युमेंट काही लागत नाहीत, अगोदर तुम्ही फॉर्म भरलेलेच आहेत, तेच डॉक्युमेंटच्या आधारे घेऊन फॉर्म भरायचा आहे. चालेल, चलो, थांबायचं नाही, कारण आता अभ्यासाला सुरुवात केलेली ना तर हरकत नाही, सगळ्या पोस्टसाठी अप्लाय करायचंय. 5 वेळा डेट एक्सटेंड झाली याचा अर्थ अर्ज कमी आलेले असतील आणि निश्चितपणे तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे, अशी संधी पुन्हा येणे नाही. ठीक आहे, फक्त महिलांसाठी. ठीक आहे, येस, नॉर्मलायझेशन होईलच ना, जागांच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नॉर्मलायझेशन होण्याची चान्सेस आहेतच. ठीक आहे, नॉर्मलायझेशन होतच होतं. बघा इथं आपण या ठिकाणी S14 पे स्केल काय रे, S14 आहे, S14. आणि S14 म्हणजे काय रे, तर एकूण तुमचं पेमेंट किती असणार आहे बघा या ठिकाणी 36,600 ते 1,22,800 पर्यंत. म्हणजे इथं तुमचं बेसिक पेमेंट या ठिकाणी 38,600 पासून या ठिकाणी काय होणार आहे तुम्हाला इथं पेमेंट असणार आहे. अशा स्वरूपाची पोस्ट आहे, दोन्हीसाठी बरं का सेमच आहे. पे स्केल किती रे, S14 असणार आहे. सगळ्यांसाठीच सुद्धा महत्वाचं आहे, दोन्ही पदासाठी इथं S14च तुम्हाला पाहायला मिळतोय. इथं समाज कल्याण निरीक्षक साठी S14च आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी समाज कल्याण निरीक्षक S13 आहे फक्त. ही महत्वाची पोस्ट या ठिकाणी काय करायची तुम्हाला अप्लाय करायची आहे. आपली बॅच सुरू झालेली आहे आणि अभ्यासक्रम बघा यासाठी अधीक्षक शासन मान्य, बघा शासन मान्य प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असणं गरजेचं म्हणजे काय रे, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं पाहिजे. ग्रॅज्युएशन झालेल्या कोणत्याही पदवी प्राप्त असणाऱ्या कॅन्डिडेटला या पदासाठी काय करता येतोय, फॉर्म भरता येतोय. आणि दोन्ही त्यामध्ये मग या ठिकाणी सर्वसाधारण असेल किंवा महिला गृहपाल असेल, दोन्हीसाठी सेमच आहे. आणि दुसरं काय असणार आहे तर लक्षात ठेवायचंय की या ठिकाणी maharashtra राज्य तंत्र शिक्षण मंडळाची MSCIT संगणक अर्हता परीक्षा किंवा समकक्ष संगणक अर्हता म्हणजे MSCIT असायला पाहिजे किंवा त्याच्या समकक्ष असणाऱ्या दुसऱ्या कोणताही कॉम्प्युटर कोर्स झालेला असेल तरीही या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं, बरोबर. अशा स्वरूपाची ही पोस्ट आहे.
आता सध्या तरी नाही. ठीक आहे, 12th बेसवरती सध्या आलेल्या नाहीये, तर 12th बेसवरती आल्यानंतर अपडेट कळवलं जाणारच आहे. वनसेवक पदाची भरती ही येणार आहे. वनसेवक पदाची जी भरती प्रक्रिया आहे ती 12th बेसिसवर, 12thच्या पुढे या ठिकाणी असणार नाहीये, 10 to 12th अशी या ठिकाणी येणार आहे. जेव्हा येईल तेव्हा निश्चितपणे तुम्हाला अपडेट कळवलं जाईल. ठीक आहे, चला लता बावनकर तुम्हाला सांगितलंय, पुन्हा पुन्हा या ठिकाणी सांगत नाही. ठीक आहे, MSW ची काहीही गरज नाही, MSW ची काहीही गरज नाही. ठीक आहे, प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय. आणि प्राधान्य दिलं जाईल काय सांगितलंय, शारीरिक शिक्षण विषयातील शासन मान्य पदवी असल्यास त्याला प्राधान्य दिलं जाईल, शारीरिक शिक्षणामध्ये असेल तर. पण फॉर्म सगळ्यांना भरता येणार आहे, जर मार्क समान असेल तरच प्राधान्य दिलं जातं बरं का. अदरवाईज इथं या ठिकाणी शारीरिक शिक्षण विषयामध्ये पदवी असेल आणि मार्क्स तुमच्यापेक्षा कमी असतील तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. फक्त कधी समान मार्काच्या स्थितीमध्ये प्राधान्य दिलं जात असतं, हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय. इथं असं नाही म्हणायचं की शारीरिक शिक्षण विषयामधले आपल्याकडे पदवी नाही, फॉर्म नाही भरायचा, फॉर्म भरायचा, मार्क्स त्यांच्यापेक्षा जास्त आपल्याला पाडावे लागणार आहेत गृहपाल पदासाठी. ठीक आहे, चला मग या ठिकाणी आता अभ्यासक्रम काय आहे. अभ्यासक्रम जर बघितला तर मराठी 25 प्रश्न, इंग्रजी 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25 प्रश्न, बौद्धिक चाचणी याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता दोन्हींचाही समावेश होतो. बघा लक्षात ठेवा, गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्हींचा समावेश असणारी ही या ठिकाणी काय आहे बौद्धिक चाचणी. 25 प्रश्न असे एकूण 100 प्रश्न असणार आहेत आणि गुण या ठिकाणी 200 असणार आहेत, म्हणजे 100 प्रश्नांना 200 गुण अशा स्वरूपाची या ठिकाणी काय आहे तर ही पोस्ट आहे. सगळ्या सातीच्या साती पोस्टसाठी सेमच अभ्यासक्रम आहे. तुम्ही जेवढ्या पोस्टला समाज कल्याण पदासाठी अप्लाय कराल त्या प्रत्येकाला समान अभ्यासक्रम घालून दिलेला आहे आणि परीक्षेचं आयोजन TCS मार्फत केलं जाणार आहे. अजून तुमच्याकडे वेळ आहे, किती वेळ आहे रे, तर लक्षात ठेवायचं कमीत कमी 75 दिवस हा तुमच्याकडे वेळ असणार आहे, ही या ठिकाणी लक्षात घ्यायचंय आणि अभ्यासाला जोरामध्ये तयारीला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, MSCIT किंवा समकक्ष दुसरा कॉम्प्युटर कोर्स झालेला असला तरीही चालतो, शासन मान्य असावा फक्त. ठीक आहे, अशी इथं काय केलेली आहे. यस, 3 वेळा नाहीये मॅडम, 4 ते 4 वेळा डेट वाढली, 4 वेळा डेट वाढलेली आहे. रिझनिंग जास्त असतं, रिझनिंगचा TCS पॅटर्नचा तोच एक खासियत आहे की रिझनिंगचं प्रमाण या ठिकाणी काय असणार आहे, जास्त असणार आहे. इथं 15 प्रश्न जवळपास या ठिकाणी रिझनिंगचे येतात आणि 10 प्रश्न हे गणितावरती येत असतात. अशा स्वरूपाचे या ठिकाणी काय असणार आहे हे तर प्रामुख्यानं लक्षात ठेवायचंय, बरोबर. मग आता याच्यासाठी संदर्भ साहित्य काय आहे आणि स्टडी प्लॅन कसा असेल या संदर्भामध्ये लवकरच दुसऱ्या एक या ठिकाणी विश्लेषणात्मक व्हिडिओ तुम्हाला निश्चितपणे उपलब्ध करून देतो.
संदर्भ पुस्तकं कोणती वापरायची, प्रत्येक विषयासाठी स्टँडर्ड आणि आवश्यक बुक काय आहे आणि अभ्यासाची रणनीती काय ठेवायची, कशा पद्धतीनं एकाच अभ्यासक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पोस्टसाठी तयारी करायची, याच्याबाबतची माहिती लवकरच आपल्या युट्यूब चॅनलला उपलब्ध करून दिली जाईल. जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी काय करायचंय, एनरोल करायचंय आणि बॅच तुम्हाला जॉईन करू शकता. 999 रुपये बॅचची फीज आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिलेली आहे आणि तिथून तुम्ही काय करू शकता, 100% फॉर्म भरू शकता, अप्लाय करू शकता आणि नंतर बॅच जॉईन करून घेऊ शकता. स्पेशल बॅच आहे या ठिकाणी 999 रुपयामध्ये. ठीक आहे, 999 रुपयामध्ये ही तुम्हाला दिलेली आहे, फॉर्म भरून घेऊ शकता. ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी संपर्क साधायचा आहे 9689665611 या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. डेमो लेक्चर्स युट्यूबला उपलब्ध आहेत, प्रत्येकानं डेमो लेक्चर बघायचे आणि मगच काय करायचंय, फॉर्म भराय म्हणजे बॅच जॉईन करायची. फक्त 99 रुपयामध्ये सगळे विषय नोट सहित तुम्हाला दिले जाणार आहेत. ठीक आहे, चला महिला आणि बालविकासची सुद्धा लवकरच येईल, त्या संदर्भामध्ये अपडेट हे सुद्धा लवकरच कळवलं जाईल उद्याच्याला. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत ही लिंक शेअर करायला बिलकुल विसरायची नाही. 999 रुपये ओनली. ठीक आहे, चलो हे प्रामुख्यानं लक्षात ठेवायचे. चालेल, चला एक्झामची स्ट्रॅटेजी, महिला बालविकासची एक्झामची डेट जी आहे ती तुम्हाला लवकरच त्याचं अपडेट कळवलं जाईल. चालेल, चला थांबूया. महिलांसाठी सुवर्ण संधी आहे आणि जास्तीत जास्त महिलांनी काय करायचंय, जॉईन करायचंय. चालेल, चला आणखीन काही प्रश्न असतील तुमचे तर तुम्ही विचारू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारायचे आहेत, अदरवाईज आपल्याला या ठिकाणी थांबता येईल. ICDS ची एक्झाम जर बघितली तर या ठिकाणी वयवाढ नाहीये. आता वयवाढ जर बघितलं किती असणार आहे रे, 38 ओपनला आणि 43 ऑदरला असं या ठिकाणी असणार आहे. वयवाढ आता मिळणार नाही. ठीक आहे, ICDS ची एक्झाम ही 15 जानेवारीच्या आसपास असणार आहे. 15 जानेवारीच्या आसपास असणार आहे. त्याची सुद्धा फास्ट ट्रॅक बॅच आपली 1 जानेवारी पासून सुरू होते आहे. त्याची सुद्धा फास्ट ट्रॅक बॅच आपल्या प्लॅटफॉर्म वरती 1 जानेवारी पासून सुरू होत आहे. ठीक आहे, ठीक आहे, हे 15 जानेवारीच्या आसपास होणार आहे. आपल्या युट्यूब चॅनलवरती सगळ्या विषयाचे डेमो लेक्चर्स उपलब्ध आहेत. ठीक आहे, तुम्ही जॉईन करू शकता. येस, सगळ्यांसाठी ही जी बॅच आहे सगळ्यांसाठी आहे, तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, सगळ्या पदासाठी असल्या कारणानं, समान अभ्यासक्रम असल्या कारणानं सगळ्यांना ही जॉईन करून घेता येणार आहे. फक्त फीज किती असणार आहे? 999 रुपये. कमीत कमी फीज मध्ये आपण जास्तीत जास्त कंटेंट देण्याची या ठिकाणी काय केलेली आहे, तयारी ठेवलेली आहे. चला, तुम्ही तयारी करू शकताय. जे तयारी करतायत त्या प्रत्येकाला ही बॅच जॉईन करता येणार आहे. सातीच्या साती पोस्ट साठी तुम्ही तयारी करू शकता, तुम्ही सुद्धा बॅच जॉईन करू शकता. चालेल, चला. नाही, त्याच्यामुळेच ना तुम्हाला तेच म्हणलं की फॉर्मची संख्या ही कमी आलेली असल्या कारणानं अशा प्रकारे होऊ शकतं. सो आता डेट वाढणं शक्यता वाटत नाही. आता 31 डिसेंबर ही लास्ट डेट आहे, अप्लाय करून टाकायचं आहे सर्वांनी. ठीक आहे, चला. समाज कल्याण वॉर्डनचे अजून फॉर्म भरायला सुरू आहेत. त्याच्यानंतर कमीत कमी तुमच्याकडं इथं 75 दिवस, 70 ते 75 दिवस असणार आहेत. ठीक आहे, 2 ते 2.5 महिने तुमच्याकडे 100% मिळून जातात. त्याच्यानंतर मग तुमची या ठिकाणी ही वॉर्डनची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. चालेल, चला. मी तुम्हाला म्हणलं की अजून डेट नाहीये, ती जवळपास मार्चच्या एंडिंगला, 15 मार्चच्या दरम्यान होऊ शकणार आहे. ठीक आहे, 15 मार्चच्या दरम्यान होऊ शकणार आहे. त्यामुळं अभ्यासाला सुरुवात करा, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, 100% तुमचं सिलेक्शन होऊ शकणार आहे. चला, ओबीसी साठी जागांचा तपशील जर बघितला तर तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. वॉर्डन महिलासाठी जर बघितलं तर इथं तुम्हाला पाहायला मिळतंय 17 जागा आहेत. ठीक आहे, ओबीसी साठी एकूण किती रे? 17 जागा आहेत, 17. ठीक आहे, महिला बालविकास विभाग परीक्षा अधिकारी एक्झाम कधी होईल? अजून डेट आलेली नाहीये, त्याची पण डेट लवकरच येईल. तुम्हाला उद्या किंवा परवा दिवशी त्याचा अपडेट कळवतो. ठीक आहे, उद्या किंवा परवाच्या दिवशी महिला बालविकासच्या संदर्भामध्ये अपडेट कळवलं जाईल. चला, ठीक आहे. ओपन साठी जर बघितलं, आता ओपन साठी महिलासाठी, ओपन महिलांसाठी जर बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला 34 जागा आहेत ओपन महिलामध्ये. आणि इकडे जर बघितलं तर या ठिकाणी 23 आहेत टोटल. ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करा, लक्षात ठेवा. चालेल, चला.
चलो, all the best all of you. Document काय लागतात रेग्युलरली जे तुम्ही फॉर्म भरताना वापरलेले आहेत तेच या ठिकाणी वापरणार. तुम्हाला त्याचा अपडेट व्हिडिओ आपण त्या टाकलेला आहे. ठीक आहे, अपडेट व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, तेच डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहेत. हे ऑलरेडी आलेले आहे, समाज कल्याण याची ऍड आलेली आहे. 31 डिसेंबर याची लास्ट डेट आहे, 31 डिसेंबर याची लास्ट डेट आहे. ऑक्टोबर मध्ये जाहिरात आलेली आहे, फॉर्म भरण्याची डेट आतापर्यंत सुरूच आहे. 31 डिसेंबर याची लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. नाही येणार, काही प्रॉब्लेम नाही. शिवाजी तुम्ही काय म्हणताय? नाही येणार, काही प्रॉब्लेम यायचा नाही शक्यतो तरी, कारण ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी तुमच्याकडे ते अवेलेबल असणार आहे. ठीक आहे, चला, काही पोस्टसाठी इथं गृहपाल पदासाठी टायपिंग लागत नाही. ठीक आहे, गृहपाल पदासाठी टायपिंग लागत नाही, डायरेक्टली फक्त तुम्हाला काय करायचंय हे करायचं. ठीक आहे, ANM GNM ची बॅच 1 तारखेपासून सुरू होते आहे, ऍडमिशन सुरू झालेले आहेत. ठीक आहे, बरोबर. चला, ANM GNM चा या ठिकाणी जो काही अभ्यासक्रम आहे त्याची या ठिकाणी बॅच आपली सुरू झालेली आहे, जॉईन करून घेऊ शकता. चालेल, चला, ऍडमिशन सुरू झालेले आहेत ते तुम्ही घेऊ शकताय. चालेल, चला, all the best of you. आपल्या युट्यूब चॅनलला पूर्ण डिटेल माहिती उपलब्ध असेल, प्रत्येक पोस्टची या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, आहे तर परत SBC form भरू शकते का? आता ओपन मध्ये जर भरला असेल तर पहिला मग या ठिकाणी याच नवीन जेव्हा दुसरे जाहिरात येईल त्यावेळी तुम्हाला दुसऱ्या जाहिरातीमध्ये भरता येईल, याच्यामध्ये नाही येणार. ठीक आहे, हो, फॉर्म भरू शकता, दोन फॉर्म भरू शकता तुम्ही, म्हणून तर म्हटलं ना फॉर्म भरू शकता दोन्ही, सगळ्या प्रत्येक पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, इंटरव्ह्यू नसतो, इंटरव्ह्यू नसतो, इंटरव्ह्यू सरळ सेवेला इंटरव्ह्यू हे नाही, एकच एक्झाम, एक्झामच्या माध्यमातून निवड. जिल्हा वाईज जागा नाहीये, त्या समाज कल्याण विभागामार्फत ओव्हरऑल जिल्ह्यासाठी पोस्ट आहे ती. ठीक आहे, चला, जिल्हा वाईज जागा नाहीत. चला, आणि एज लिमिट तुम्हाला सांगितलं ना की 38 आणि 43, ओपन साठी 38 आणि इतरांसाठी 43 असंच एज लिमिट असणार आहे. ठीक आहे, ओपन साठी 38 आणि अदर इतर पूर्ण सगळ्या कॅटेगरीसाठी ज्यांना आरक्षण आहे त्या प्रत्येक आरक्षित कॅटेगरीसाठी 43 ही वयोमर्यादा निश्चित केली गेलेली आहे. त्याच्यामध्ये मग इतर जे आहेत भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त त्यांना या ठिकाणी अजून वाढवून दिलेली पाहायला मिळणार आहे. चालेल, चला, एवढ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लाईव्ह असताना लाईकची संख्या कमी आहे, लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. निश्चितपणे येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या काही अपडेट येतील, जे काही डेमो लेक्चर्स असतील ते सगळे तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. चला, नसतो, इंटरव्ह्यू असत नाही. ठीक आहे, चला थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much, all the best all of you. तयारी करायची आहे आणि निश्चितपणे आपली जी बॅच सुरू आहे ती बॅच तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. अत्यंत कमी फीजमध्ये या ठिकाणी 999 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध असणार आहे विथ टेस्ट सिरीज. ठीक आहे, असं काही नसतं, पेपर झाल्यानंतर ते लक्षात येऊन जाणार आहे. पण 200 पैकी कमीत कमी तुम्ही या ठिकाणी 160 क्रॉस केलं पाहिजे, 160, 165 क्रॉस पाहिजे, 165 प्लस, 200 पैकी 165 प्लस असं असलं पाहिजे. ठीक आहे, हो, ऑल सब्जेक्ट बॅच आहे, ऑल सब्जेक्ट बॅच आहे ही 999 रुपयाची ऑल सब्जेक्टची बॅच आहे समाज कल्याणसाठीची. ठीक आहे, जॉईन करून घेऊ शकता, अजूनही वेळ गेलेली नाही. चालेल, चला ठीक आहे, 165 प्लस तुम्हाला जायचंय, तयारी तेवढी या ठिकाणी मजबूतीने करायची आहे आणि UTKARSH INSTITUTE तुमच्या या तयारीमध्ये कायम सोबत असणार आहे. चालेल, चला, all the best all of you, thank you, thank you so much.